दर्शको, मी आबा शिंदे, आपण बघत आहात माझ्यासोबत J N C city news. कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. आजचा हा एपिसोड आमच्या दर्शकांसाठी, विशेष करून महिला भगिनींसाठी, होय, आमच्या भगिनींसाठी हा एपिसोड आम्ही घेऊन आलेलो आहोत. खरं म्हणजे आता ह्या रक्षाबंधनाचं किंवा राखी पौर्णिमेचं औचित्य साधून हा एपिसोड आम्ही घेऊन आलेलो आहोत. आजच्या तारखेला तर बहिणींना महत्व आहेच, पण आता आमच्या बहिणींना खूप महत्व आले बरं का. कारण मुख्यमंत्र्यांनीच मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी या योजनेच्या माध्यमातून या तमाम महाराष्ट्रातल्या भगिनींना त्यांनी आपली बहीण मानलेलं आहे आणि त्यांच्यासाठी त्यांच्या पाठीशी आर्थिकदृष्ट्या भक्कमपणे उभा राहण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. परंतु हे जरी सगळं खरं असलं तरी भगिनींनो मला एक सांगा की विशेष करून ज्या सासूरवाशीन भगिनी आहेत, या सासूरवासीन भगिनी आपल्या सासरमध्ये अगदी पहिलं पाऊल त्या उंबरठ्यामधून माप ओलांडून जेव्हा तुम्ही आतमध्ये आलात त्यावेळेसच्या तुमच्या मनातल्या भावना, माहेरच्या दाटून आलेल्या सगळ्या आठवणी, नवीन आयुष्याला नवीन जोडीदारासोबत, नवीन नातेवाईकांसोबत आपलं पुढचं आयुष्य काढायचं आहे. आणि मग तिथपासून तर त्या संसारात रमल्यानंतर आता मुलं झाली, मुलांची शिक्षणं झाली वगैरे वगैरे सगळं असलं तरी पण ताई मला असं वाटतं की मनाच्या कुठल्या तरी कप्प्यामध्ये जे तुम्हाला व्यक्त व्हायचं होतं ना ते नाही होता आलं. असू द्या किती सोशल मीडिया, फेसबुक असू द्या, व्हॉट्सअप असू द्या, काही असू द्या, तरी पण कुठेतरी मनाच्या एका कप्प्यामध्ये अव्यक्त झालेलं आपण असतो आणि ते कोणाशी शेअर करता येत नाही. मग अशा वेळेस काय होतं की घुसमट होते, ते कुठेतरी आपल्याला व्यक्त व्हायला पाहिजे आणि जर हे व्यक्त व्हायला मिळालं तर काय मजा येईल नाही. तर ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे मुंबईतल्या कौशल्य विकास शिक्षण मंडळाच्या वतीनं. नेमकी काय संकल्पना आहे? आणि बरं ठीक आहे, आम्ही व्यक्त झालो, काय होणार आहे व्यक्त झाल्यानंतर? तसं नाहीये ताई, तुम्ही या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा. या स्पर्धेचं पहिलं बक्षीस एक लाख रुपये आहे, रुपये म्हणजे बघा दुहेरी फायदा आहे की नाही. एक तर आपल्या मनामध्ये जे साठलेलं आहे ते व्यक्त करण्यासाठी आपल्याला व्यासपीठ मिळत आहे, त्याचबरोबर आपल्या भावना आपण योग्य प्रकारे व्यक्त केल्या तर बक्षिसाची रक्कम देखील घसघशीत रक्कम आहे. जाणून घेऊयात नेमकी काय संकल्पना आहे. या संकल्पनेचे प्रणेते डॉक्टर भारत नांदुरे आमच्या सोबत आहेत. आमच्या भगिनींच्या, आमच्या दर्शकांच्या भेटीसाठी आम्ही घेऊन आलो आहोत डॉक्टर नांदुरे यांना. डॉक्टर साहेब, सर्वप्रथम J N C city news मध्ये मी आपलं स्वागत करतो.
नमस्कार सर.
आम्हाला सांगा की नेमकी ही संकल्पना काय?
सर, ज्यावेळेस एखादी मुलगी वीस वर्ष पंचवीस वर्ष जीवन जगते आणि ज्यावेळेस तिचं लग्न होतं आणि ती सासरी जाते, सासरी गेल्याच्या नंतर ती एकटीच जात नाही, तिच्यासोबत जातात ते मागच्या वीस पंचवीस वर्षाच्या आठवणी, आई वडिलांनी तिचं जे काही लाड केलेलं असते, परिवाराने दिलेलं प्रेम असेल किंवा आपल्या आप्त परिवार मामा काका आत्या किंवा भाऊ भावंडांसोबत तिने अनेक वर्ष जगलेलं आहे, त्याच्या हजारो आठवणी तिच्यासोबत आहे. आणि काय होते नेमकं लग्न झालं आणि ती एकदा सासरी गेली की तिच्या मनात एक इच्छा असते, दाटून येते की बाबा बरेच वेळेस असं बघितलं, एखादा सण असला, कार्यक्रम असला की बाबा आपल्या जुन्या आठवणी तिला यायला लागतात आणि तिला वाटतं मी ह्या कोणाला तरी सांगाव्यात. मग सांगाव्यात तर नेमकं कोणाला सांगावं? आता काय होते, खास करून पती म्हणजे नवरा, नवऱ्याला सांगावं तर तो बिचारा कुठल्या तरी व्यवसायामध्ये म्हणजे एक तर जॉब करत असेल, व्यवसाय करत असेल, यामुळे तो बिझी असतो, त्यांना सांगणं शक्य होत नाही. आणि मग राहिलं घरामध्ये सासू सासरे, सासू सासऱ्याला मात्र त्या सुनबाईच्या माहेरच्या ज्या गोष्टी आहेत त्या ऐकण्यामध्ये बिलकुल बऱ्याच ठिकाणी बिलकुल आवड नसते, रस नसतो.
रस नसतो, रस नसतो.
आणि काही काही ठिकाणी तर असं असतं की आंटी म्हणजे सासरचं माहेरचं नाव सुद्धा काढता येत नाही बऱ्याच ठिकाणी. आणि मग जर शेजारी पाजारी गेलंच, एखादी मैत्रीण तयार झाली आणि तिला जर सांगायचं माझ्या भावाने मला मागच्या दिवाळीला ही साडी घेतली होती, किंवा एखाद्या छोट्या मोठ्या आईच्या आठवणी, वडिलांच्या आठवणी, सुखदुःखाच्या आठवणी जर शेअर करायच्या असतील, शेजारी दोन मिनिटं जरी गेली तर खास करून ग्रामीण भागात तर असं म्हटलं जातं की चुगल्या लावायला किंवा काड्या करायला गेली, म्हणजे एकंदर तिला कुठेच जाता येत नाही. म्हणजे एक तर घरात पण सांगता येत नाही, शेजारी पाजारी पण जाऊन आपल्या मनातल्या भावना व्यक्त करता येत नाही. मग अशा वेळेस काय होते की त्या भावना मनातच आतमध्ये मनातले मनात मनातले मनात मनातले मनात राहतात.
बरं, आम्हाला सांगा की समजा नाही व्यक्त होता आलं की आता जाहीर राहिली गोष्ट, कारण कोणाकडे गेलो तरी त्या मैत्रिणी असेल, शेजारी पाजारी, तिच्याही त्याच आठवणी आहेत आणि बाकीच्या कोणी ऐकल्या नाही ऐकले तरी यांना काय फरक पडतो?
हा, येस सर, हो. आता काय होते सर, एक डॉक्टर म्हणून सांगतो, म्हणजे ज्याप्रमाणे एखाद्या समुद्राच्या लाटा येत राहतात तसं मानवी मनामध्ये आपल्या मेंदूमध्ये दररोज हजारो विचार येत असतात. आणि ज्याप्रमाणे एखादं समजा धरण बांधते सरकार, धरण किती जरी मोठं असलं, किती लाखो करोड लिटरची जरी क्षमता असली तर त्याला आउटलेट तयार करावे लागतात. जर आउटलेट नसतील आणि जर पाण्याची क्षमता, पाण्याची पातळी जर वाढली तर ते धरण फुटण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे अगदी हे माणसाचं जे मन आहे, म्हणून म्हणतात की कोणीतरी आपलं असावं, कुठेतरी आपल्याला व्यक्त होता यावं, कुठेतरी आपल्याला बोलता यावं. जर हजारो विचार दररोज आपल्या डोक्यामध्ये येत असतील आणि त्याला जर वाट मिळत नसेल, कोणाशी शेअर करता येत नसेल, बोलता येत नसेल, तर यामध्ये काय होते, मानसिक ताणतणाव बॉडीचा वाढत जातो. आणि ज्यावेळेस मानसिक ताणतणाव बॉडीचा वाढतो त्यावेळेस अल्टिमेटली कॉर्टिसोल नावाचं एक हार्मोन आहे, ते बॉडीमध्ये त्याची पातळी वाढायला लागते.
आणि this increase level of cortisol causes number of problems आणि हार्मोनल इम्बॅलन्स होते. त्यामुळेच मग आपण म्हणतो ताणतणावामुळे शुगर झाली, ताणतणावामुळे बीपीचा प्रॉब्लेम झाला, किंवा मग आपण खास करून स्त्रियांमध्ये जर बघितलं तर थायरॉइड, पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांचं थायरॉइडचं प्रमाण जास्त आहे कारण ताणतणाव जास्त आहे, किंवा चेहऱ्यावर जे येणारे वांग म्हणतो आपण ज्याला पिगमेंटेशन, हे सुद्धा काय तर हार्मोनल इम्बॅलन्स आहे. म्हणजे मला हे सांगायचं की ह्या भावभाव, जसं आपण विचारलं साहेब की ह्या भावभावना व्यक्त करता नाही आल्या तर काय होईल, म्हणजे बरेच वर्ष ज्यावेळेस, अनेक वर्ष ज्यावेळेस ह्या भावभावना दबून राहतात आणि खास करून आपल्या ह्या पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये महिलांना फारसं असं विचारात घेतलं जात नाही किंवा तिच्या आनंदासाठी असा फार असा वेळ मिळत नाही मिडल क्लासमध्ये तरी खास करून. तर मग काय होतं, ह्या ज्या भावभावना व्यक्त नाही झाल्यामुळं हे मनामध्ये मनामध्ये दडून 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 त्याचा आतमधून जे हार्मोनल इम्बॅलन्स होते आणि शुगर, बीपी, थायरॉइड यासारख्या समस्या निर्माण होतात. म्हणजे तिला निरोगी जीवन जगता येत नाही, ती कुठल्या तरी आजारानं ग्रस्त होते आणि त्याच्या निरोगी, उत्साही, आनंदी जीवनासाठी हे कुठंतरी घातक ठरतं.
बाधक ठरते. मग आता तुम्ही ही जी संकल्पना घेऊन आलात, नेमकी ही निबंध स्पर्धेची संकल्पना काय?
हो. आता मी मी डॉक्टर म्हणून अनेक वर्ष झालं प्रॅक्टिस करतो. प्रॅक्टिस करताना हजारो माता भगिनींनी अशा बघितल्यात की क्षुल्लक कारणावरून किंवा त्यांच्या मानसिक ताणतणावामुळे त्यांना शुगर झाली, बीपी झाली, थायरॉइड झालं. अशा मी कितीतरी महिला बघितल्या जे टेक्निकली रिपोर्ट जर बघितले तर कधी कधी नॉर्मल पण असतात आणि त्या शुगर बीपीच्या गोळ्या घेत आहेत. काय तर मला शुगर आहे, मला बीपी आहे. मग माझ्या असं लक्षात आलं की ह्यापैकी अनेक जे पेशंट आहेत त्याच्यापैकी अनेक पेशंट असे आहेत की ज्यांना या गोळ्यांची गरज नाही तर काउन्सिलिंगची गरज आहे, समुपदेशनाची गरज आहे. जर यांना जर योग्य मार्गदर्शन झालं, योग्य समुपदेशन झालं आणि त्यांच्या मनाचा जर निचरा झाला त्या गोळ्या औषधं सुद्धा बंद होतील, गरज पडणार नाही.
बंद होते.
बरेच वेळेस असं मी त्यांच्याशी बोलतो, त्यांना एक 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 गोष्ट सांगण्यात रस राहते. मग मी असं झालं, मग माहेरी गेले होते, मग मला माझ्या भावाने मला साडी घेतली. हालाकी आपल्याशी ते निगडीत विषय नसतो, मात्र त्यांना ते सांगायचं असतो. आणि ज्यावेळेस आपण ते ऐकून जसं जसं घेऊ मग कळते की त्यावेळेस जाता जाताच त्या म्हणतात की आता थोडं बरं वाटायला. म्हणजे
मग आता या संदर्भामध्ये तुम्ही जी निबंध स्पर्धा ठेवलेली आहे त्या निबंध त्या निबंध स्पर्धेचा विषय काय?
हो हा, मग माझा उद्देश होता की या मनाचा म्हणजे महिलांच्या मनात जे विचारांचं वादळ आहे, हजारो लाटा आहेत ह्या विचारांच्या, ह्या कुठेतरी बाहेर पडल्या पाहिजे, हे माझ्या डोक्यात एक प्रायमरी उद्देश होता. आणि मग मी एक अशी निब आम्ही निबंध स्पर्धा केली सगळ्यांनी चर्चा करून की माझ्या माहेरच्या आठवणी, म्हणजे जेणेकरून ठीक आहे आता पतीला वेळ नाही, सासू सासऱ्यांना सांगता येत नाही, शेजारी पाजारी ह्या गोष्टी बोलता येत नाही, ऍटलिस्ट कुठलं तरी व्यासपीठ मिळालं पाहिजे किंवा कुठेतरी व्यक्त होता यावं.
हम्म
मग कुठं व्यक्त व्हायचं? सगळ्यात सोपी आयडिया सर, हे बुकलेट तयार केलेलं आहे.
या बुकलेटमध्ये हे कव्हर पेज आणि यामध्ये आता हे निबंध लिहिण्यासाठी हा स्पेस आहे. यामध्ये आपल्या मनात ज्या काही भावभावना आहेत, मग आपल्या आई वडिलांच्या प्रती असलेल्या आठवणी, भावाच्या, बहिणीच्या, काकाच्या, मामाच्या, आत्याच्या, शेजारी पाजारी, आपल्या वर्गमैत्रिणी, आपण साजरे केलेले सण, उत्सव, वाढदिवस, ज्या काही आठवणी आहेत आपण याच्यामध्ये फक्त लिहायच्या आहेत. आठ ते दहा दिवसाचा वेळ दिला जातो साहेब. त्याच्यामध्ये दहा दिवसामध्ये महिलांनी मनातल्या सगळ्या भावभावना बिनधास्तपणे याच्यामध्ये उतरवायच्यात आणि हे बुकलेट आम्हाला त्यांनी दहा दिवसाच्या आत आपल्या ऑफिसच्या कार्यालयामध्ये किंवा त्या त्या गावामध्ये आपले जे समन्वयक आहेत त्यांच्याकडे द्यायचे.
हा बरं, तुमचे समन्वयक हे आता महाराष्ट्रभर आहेत का मराठवाड्यामध्ये आहेत का फक्त जिल्ह्याच्या ठिकाणी आहेत?
हो सर, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेत. ज्या माझ्या आशा वर्कर भगिनी आहेत आणि ज्या अंगणवाडी आहेत त्यांना मी विनंती केलेली आहे की माझा हा सामाजिक उपक्रम आहे, यामध्ये या महिलेला सहभागी होण्यासाठी कुठल्याही प्रकारचा चार्जेस नाही आहेत, तर कृपया तुम्ही मला सहकार्य करा. मी अशी त्यांना विनंती केली आणि आज महाराष्ट्रातल्या संपूर्ण आशा वर्कर अंगणवाडी वर्करला मी ज्यावेळेस बोललो त्यापैकी अनेक आशा वर्कर अंगणवाडी वर्करने मला शब्द दिला की साहेब हा विषय आम्हाला आवडलेला आहे, आमच्या जिव्हाळ्याचा आहे, आमच्या माता भगिनींचा विषय आहे आणि आम्ही तुम्हाला याच्यामध्ये मदत करणार, आम्ही गावागावापर्यंत हा विषय नेणार.
मग आता त्या गावातल्या किंवा तालुक्याच्या ठिकाणच्या महिलेने जर हा निबंध निबंध लिहिला आणि त्या आशा वर्करकडे नेऊन दिला किंवा अंगणवाडी ताईकडे नेऊन दिला तरी चालेल?
हो, येस सर, येस सर. म्हणजे आपल्या गावातील आशा वर्कर किंवा अंगणवाडी वर्करकडे हा निबंध द्यायचा आहे, कारण मी अनेक वर्षांपासून यांच्यासोबत काम करतो. आशा वर्कर अंगणवाडी वर्करचे जे लढे आहेत, मी माझ्या आयटक संघटनेमार्फत मी त्या आमच्या उच्च पदाधिकाऱ्यांसोबत मी काम केलेलं आहे, वेगवेगळे आंदोलन केली आहेत, मी महाराष्ट्रभर फिरलेलो आहे, बऱ्याच ठिकाणी आशा वर्करच्या ट्रेनिंगला सुद्धा मी असतो. त्यामुळे बरेचसे राज्यभरातील आशा वर्कर अंगणवाडी वर्कर मला ओळखतात आणि त्यांनी अगदी बहिणीसारखं.
त्या तुमच्या या प्रकार ह्या सगळ्या उपक्रमामध्ये सहभागी झालेल्या आहेत.
हा हा येस सर,
बरं, आता आम्हाला सांगा की तुम्ही एक लाख रुपयाचं बक्षीस द्यायचं घोषित केलेलं आहे.
हो, Yes sir,
मग आता एवढ्या महाराष्ट्रामधल्या आमच्या जवळजवळ नाही नाही म्हटलं तर कमीत कमी पाच ते सात कोटी महिला आहेत.
हो
मग एवढ्या महिलांना एकाच महिलेला तुम्ही बक्षीस देणार?
सर. यामध्ये बक्षीस किती रुपये आहे आणि कोणाला मिळणार आहे यापेक्षा महत्वाची गोष्ट अशी आहे सर, माझ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माता भगिनीला आपल्या भावना व्यक्त करता येणार आहे, ही हेच खरं बक्षीस आहे त्यांच्यासाठी.
क्या बात आहे. हा हा
आणि मी एक महाराष्ट्रातला नागरिक, माझी एक जबाबदारी, मी एक डॉक्टर ॲज अ काउन्सिलर म्हणून त्यांना प्रमोशनल प्रमोट करता यावं, त्यांच्या भावनांचा एक मिश्रा, त्यांच्या मनातील ज्या दाटलेल्या भावना आहेत हा आदरही व्हावा यासाठीही आहे.
निचरा व्हावा आणि त्याचा आदरही व्हावा.
आणि ज्या माता भगिनीला ज्याला कोणाला बक्षीस मिळणार आहे ते तर मिळणारच आहे, परंतु त्या निमित्तानं हजारो लाखो महिलांना जे त्याच्यातून व्यक्त होता येणार आहे, हा खर हाच खरं बक्षीस असं मला वाटतं साहेब.
हा. व्यक्त. धन्यवाद, धन्यवाद डॉक्टर साहेब, या तुमच्या उपक्रमाबद्दल माहिती दिली.
धन्यवाद, धन्यवाद.
या उपक्रमाला माझ्या वतीनं, आमच्या J N C city news परिवार आणि आमच्या दर्शकांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. तर ताईंनो, बघितलं तर आपण इतकं सुंदर व्यासपीठ डॉक्टर साहेबांनी आपल्याला उपलब्ध करून दिले. मग उशीर कशाचा?
आम्ही खाली नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही फोन करा. फोन केल्यानंतर तुम्हाला ही माहिती पुस्तिका मिळेल. पुस्तिका कुठे उपलब्ध होते ते कळेल. लगेच सरसर सरसर मनातल्या भावना घेऊन काढा. अंगणवाडी अंगणवाडी ताईच्या हवाली करा किंवा आशा वर्कर ज्या तुमच्या गावातल्या आशा वर्करकडे त्यांच्या स्वाधीन करा. हे डॉक्टर साहेबांच्या कार्यालयात सगळे बुकलेट पोहोचून जातील आणि मग एक सुंदर मन मोकळं झाल्याचं आपल्याला आनंद मिळेल. त्याचबरोबर आम्हाला डॉक्टर साहेबांनी हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं त्याबद्दल तुम्हाला आनंदही वाटेल आणि या डॉक्टर बंधूंना आपण जे तर शुभेच्छा देऊयात. तुम्ही सर्वजण ताई भगिनी यामध्ये सहभागी व्हा. बिनधास्तपणे आपल्या मनात जे जे काही साचलेलं आहे ते सगळं व्यक्त होऊन जा. तुमची कुणीही कुठेही चुगली करणार नाही. ओके, धन्यवाद. दर्शको, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा, कारण तुमच्या प्रतिक्रिया हेच आमचं प्रेरणास्थान आहे. आणि हो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला सातत्यानं आणि प्राधान्यानं बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा.